आज vlog चालू केलेला आहे खूप दिवसानंतर. आता चाललोय कॉलेजला. मला घ्यायला आलाय यशराज, तुम्ही बघू शकता. आता आम्ही निघू कॉलेजला. आता बघूया पुढे फॉर्म भरायचा आहे युनिव्हर्सिटीचा. चला, आम्ही प्रांजलला घेतलाय डोलेला. प्रांजल, हे माझ्या बॅगेत, तुझ्या बॅगेत ठेव फक्त हे फाईल आपले. किती वाजता उठला सकाळी?
10 वाजता.
अच्छा. आता मित्रांनो, मानस आलेला आहे.
त्यांनी पण नाही आणले काही.
मानस, किती वाजता उठला आज? किती वाजता उठला? चला आता.
हे आमचे चॉकलेट बॉय.
डायरेक्ट चॉकलेट. तू vlog मध्ये येणार आहे. तू काल बोलत होता ना मला vlog मध्ये घे, घेतला तुला vlog मध्ये घे.
धन्यवाद तुमचे उपकार, धन्यवाद तुमचे उपकार.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
माझे व्हिडिओ बघतो ना तू?
हा, सबस्क्राईब केले.
धन्यवाद, खूप धन्यवाद. असा सपोर्ट कर.
अजून व्ह्युअर्स वाढून देतो मी.
दे ना बस.
भाई, ती पैसे देऊन नाही का एक्स्ट्रा काय करायचं असतं ते पण करेल तो. अजून तू तो ते
चालेल, चालेल.
नाही.
मेंबरशिप.
काय?
काहीतरी असते ना, मेंबरशिप काहीतरी असतं.
मेंबरशिप.
एक्स्ट्रा म्हणजे पैसे देऊन अजून
प्रमोशन रे.
माझं प्रमोशन करून टाकतो.
प्रमोशन.
कार्ड 5000, कार्ड 5000.
चुतिया समझा मेरे को, हाँ? चुतिया समझा क्या?
किती भेटेल मला काय?
5000 हे जरा जास्त वाटत ना.
अरे, त्याला बोलतो.
जास्तच होतंय.
आता आम्ही आलोय कॉलेजला. सगळेजण चौघे पाच जण आहेत आम्ही. आता फॉर्म भरूया पहिले.
कॉलेजला आलो, बॅग.
आजचा स्पॉन्सर आमचा आहे.
पहिला खाली आहे.
आमचा आजचा स्पॉन्सर. कुठे जायचंय मित्रांनो आज? खाली बघ.
कशाला शिवाय खायची कामं करायची?
या जय मल्हार ढाब्याला जायचंय ना?
जय मल्हार, ए जय मल्हार म्हणतोय.
हेरिटेज.
जय मल्हार.
हा, जय मल्हारचा.
हे आमची शेट. हातात 20,000 कॅश.
अरे भाई.
20-25.
त्याने खिशात ठेवलं, खिशात ठेवलं आता सध्या.
हा, हे बघ.
खिशात ठेवले, काढेल बाहेरच लवकरच.
कार्ड असते माझे.
यश.
हा, कार्ड पण मारतो, कार्ड मारतो.
क्रेडिट कार्ड आहे, त्याची
बंडल.
क्रेडिट ठेवत नाही मी.
डेबिट ताबडतोब मारतो काय? नाद नाही, ऑन the spot.
नाही, वेळ नाही होणार.
आता यांनी डॉक्युमेंट नाही आणले आणि आता हे चालले डॉक्युमेंट घ्यायला. मी आणले होते पण झेरॉक्स मारायचे बाकी.
सगळी चुकी यश सर्जरीची.
यश पंढरी शेठ फडके, यश पंढरी शेठ फडके चुकी.
यश पंढरी, पंढरी शेठ फडके कधी झालं?
वाटलं माझ्या.
आणि आजचा स्पॉन्सर हाच आहे आमचा मित्रांनो. आज आम्हाला हा हॉटेलला नेतोय, पार्टी देतोय. वा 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 वा, एक नंबर.
मित्रांनो, याच्याकडे पैशांची गड्डी आहे, फक्त खिशात आहे, काढत नाही.
हा. ती लवकरच दाखवेल तो तुम्हाला.
खिशात ठेवली ना आपण.
ती लवकरच गड्डी आम्हाला दाखवेल तो. किती हजार? 50,000 रुपये आणले त्याने.
50 नाही, एक बोल. अरे काम ना कर.
आता आम्ही डॉक्युमेंट घ्यायला चाललोय परत.
चला घरी चाललोय, डॉक्युमेंट घेऊन परत येऊया कॉलेजला. यांचे डॉक्युमेंट राहिले होते दोघा तिघांचे, हे विसरले आणायला. इथं गाडी बंद पडली मानसची. पुढचा टायर पंक्चर, 3 पंक्चर निघालेत, तिन्ही पंक्चर आता भरलेले आहेत. किती खर्च आला मानस?
भाई 350 आली भाई, कमी कमी करा.
350 रुपये खर्च आलाय. त्यांना बोललो कमी जास्त करा काहीतरी.
भैया का सगळ्यांनी या, सगळ्यांनी भैया का या, सगळ्यांनी भैयाच्या गाडीचं पंक्चर.
यश झटू पण देत नाही. यश झटूला बोललो दे जरा पैसे, तर देत नाही.
हा.
नुसती गड्डी.
आणि पार्टी भेटणार आहे, पार्टी देणार आहे लवकरच.
यश काय यश, तुम्ही वाटलं.
आता निघालो आम्ही. कुठे जायचं आज? जय मल्हार का नुक्कड?
आज कुठे तंदूरला विंदूरला चला कुठेतरी.
हा चला, मस्त जागा, मस्त खाणार आता आम्ही.
अरे भाई श्रावण बिवण बघा ना काय ते. अरे माघारी घरी समाधी म्हणजे.
श्रावण बघा सोमवारी खातो, श्रावण सोमवारी तू नॉनव्हेज खातोय.
अरे घरच्या नेल्याशिवाय घातलेलं मला.
मित्रांनो आम्ही बिर्ला कॉलेजच्या नुक्कडला आलोय आता फिरता फिरता. हे बोलले काहीतरी खायला जाऊया, मग जेवायला आलो.
आम्हाला यश अजित, यश अभिजित उबायकडून स्प्राईटची पार्टी आहे.
कोणाकडून?
किती तुका कोण लागतो, कोण तुझा मला ते सांग.
ह्याच्याकडून.
स्प्राईट भाई, आई एवढं वाईट
ए माझ्या
हाय करा.
नका दिवस.
यश अभिजित उबायकडून आम्हाला स्प्राईटची पार्टी आज.
काय मागवलं आता आपण?
आपण तंदुरी मागवली आणि आपण पाण्याच्या जागी फक्त स्प्राईट पिणार आहे आज.
अरे भाई यार तुमच्या पाणी नाही.
मित्रांनो, स्प्राईट आपल्या यश सजिनीकडून आहे.
धन्यवाद.
त्याला म्हणलं
खूप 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 धन्यवाद.
यांच्या घरात पूर्ण स्पॉन्सर आहे आज. अरे एका बाटलीच्या वर तुम्ही
पूर्ण स्पॉन्सर.
हे बंद कर, बंद कर.
आणणार नाही.
तर काय आता आमची तंदुरी आली आली बघू शकता, एकदम मस्त डिलिशियस वाटते. आता टेस्ट करून सांगतो कशी आहे.
काय काय नाव आहे काय?
आता तंदुरीची टेस्ट करतो कशी आहे सांगतो.
यार आता नाही का शंकरवाला? चटणी टाकू का?
एकदम मस्त टेस्ट आहे.
चटणी चटणी चटणी
यशला नाही दिली चालेल का?
हा कशी टेस्ट तंदुरीची?
त्याला देणार कोण? भारी भाई नंबर.
कशी आहे मानस तू?
ठीक आहे भाई, अजून ट्राय नाही केली भाई, खाल्ली नाही तू असं विचार.
हा हा तू खाऊन सांग लगेच आता.
खाऊ दे तर बाबा पहिलं.
तू मेन आहेस रे आमच्या इथला. बरोबर होतंय का नाही?
सांग लवकर व्हिडिओ.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये।
भारी आहे का? चांगलं टेस्ट कशी आहे? आता मुर्ग मसलम आणि रोट्या आलेल्या आहेत, एकदम मस्त दिसतंय. चीज वगैरे मारून आलंय. आता हे आम्हाला सर्व करतोय. आता टेस्ट करून सांगतो कशी आहे आम्ही मुर्ग मसलम कसं आहे सांगतो टेस्ट करून. चालू करतो आणि टेस्ट सांगतो कसली आहे. मुर्ग मसलमची टेस्ट कशी आहे सांगतो तुम्हाला. आणि हे पण सांगतील सर्वजण तुम्हाला. आणि अजून एक स्प्राईट सांगितली. पहिले एक स्प्राईट आम्ही संपवली, आता एक अजून दुसरी स्प्राईट सांगितली. डोले कशी आहे मुर्ग मसलम आणि रोटी?
एक नंबर आहे भाई,
टेस्ट कशी आहे? किती पैकी किती देशील
डोले मॅजिक स्किनवर पण ऑर्डर करत जा,
चांगली आहे भाई. 10 पैकी 9.
तू? किती देशील?
चांगलं आहे.
कशी टेस्ट आहे?
मॅजिक स्किनवर पण ऑर्डर करत जा.
तू मानस
ॲप आलं, चांगली टेस्ट आहे भाई.
किती पैकी 10 पैकी किती?
10 पैकी भाजीला 9.
हा आणि तू
9.5.
9.5. तुला याच्यात काय आवडलंय नक्की? तू 9.5.
अजून तिखट पाहिजे जरा, स्पायसी पाहिजे अजून जरा.
हा थोडी स्पायसी पाहिजे होती.
अच्छा, ठीक है.
तर काही आता रोटी खाऊन झाली आणि आता फ्राईड राईस ऑर्डर केलाय, तो आलाय. आता आपण खातो. टेस्ट मस्त आहे एकदम फ्राईड राईसची, सगळे खात आहे.
एक फ्राईड सांग ना.
तर काही आता आम्ही पाणी पियतच नाही, स्प्राईट पितोय. बॅकग्राऊंडचा आवाज जरा येत असेल तुम्हाला, पण सॉरी. जे तिसरी स्प्राईट आले बघू शकता तुम्ही. पाणी आम्ही पिलंच नाही, फक्त स्प्राईट स्प्राईट पितोय. तर गाईज, ज्या तिन्ही स्प्राईटचे जो स्पॉन्सर होता तो हा आहे. पण आमच्या तिन्ही स्प्राईट आणि एक बिसलरी ना, दोन बिसलरी, तो यश सर्जीने यांनी स्पॉन्सर दिलाय आम्हाला.
दोन बिसलरी.
धन्यवाद खूप खूप. आमचं जेवण वगैरे झालंय आणि पेमेंट चालू आहे आता. लवकर पेमेंट कर.